Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर इथे बघा, मऊ असा लुसलुशीत आंब्याचा Sheera मी करणार आहे आज. अगदी ओरिजिनल आंब्यापासून बनवलेला आहे हा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. तर इथे आपल्याला ना दूध घ्यायचं आहे. दोन वाटी दूध घेतलेलं आहे इथे मी, आणि त्याच वाटीने ना सव्वा वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि याला गरम करत ठेवायचं आहे. चांगली उकळी आणून द्यायची आहे या मिश्रणाला. दूध तुम्ही साधं घेऊ शकता किंवा होल क्रीमचं घेऊ शकता. कढईमध्ये मी ना इथे बघा तूप हे ना गरम करत ठेवलेलं आहे. पाऊण वाटी तूप आहे आणि एक चमचा मी साईडला काढून ठेवलेला आहे. तूप हलकंसं गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये ना रवा टाकायचा आहे. तर याचा अर्थ रवा थोडासा मी अगोदर टाकून बघितला तर तूप गरम झालेलं आहे. हलकंसं गरम करायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला एक तीन चार मिनटासाठी भाजून घ्यायचं आहे. जास्तही भाजायचं नाही, जास्त ब्राऊन कलर नाही आणून द्यायचा. असं भाजत राहायचं आहे, मध्ये थांबायचं नाही अजिबात, नाहीतर रवा करपण्याची शक्यता असते आणि मग Sheeraही वेगळाच लागतो चवीला. तर या इथे पाहू शकता मी रवा जो आहे तो सतत जे हलवत आहे आणि असं सतत आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे कुठे करपण्याची शक्यता देखील नसते. तर रव्याचा तुम्ही कलर पाहू शकता, हळूहळू चेंज होत आलेला आहे. तर रवा आपला हा भाजून झालेला आहे, गॅस मंदच आहे. तर आता हे उकळलेलं बघा दूध आहे ना, ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे हळूहळू, पूर्ण नाही टाकायचं, नाही तर वाफ असते ना ते पूर्ण अंगावर येते. तर अलगदपणे आपल्याला हे हलवून देखील घ्यायचं आहे, सगळं एकदम नाही टाकायचं. मी पहिलं थोडंसं टाकलं आणि उरलेलं दूध आता मी टाकून घेत आहे सर्व, आणि याला देखील मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. सगळं टाकलं ना की वाफ येते अंगावरती, त्याच्यामुळे आपल्याला सगळं नाही टाकायचं आहे दूध आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. तर इथे तीन ते चार मिनटं झालेली आहे, झाकण काढून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया आपण. तर गॅस आपला मंदच आहे.
आणि आता शेवटी जे तूप राहिलेलं आहे ना ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि या इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, गूळ थोडासाच वापरलेला आहे हे मी. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखर देखील टाकू शकता किंवा गोडाचं कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. अजून याच्यामध्ये गूळ ॲड करू शकता. असं सतत हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये बघा एक वाटी मी आहे ना आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, जो ओरिजिनल आहे देवगडचा हापूस आंबा. तर तो ह्याच्यामध्ये मी आता टाकून घेत आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. तुम्हाला आत्ता जरी हा असा हा पातळ दिसत असेल ना तरी नंतर ना तो असं हलवून मिक्स करून ना एकजीव होतो. आणि दुसऱ्या दिवशीही देखील हा जो Sheera आहे ना तो तसाच सॉफ्ट राहतो. आणि तुम्ही मुलांना देखील नाश्त्याला करून देऊ शकता किंवा टिफिनला देखील करून देऊ शकता. आणि असं सतत मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोकळा करून घ्यायचा आहे पूर्णपणे. तर याच्या पुन्हा एकदा मी झाकून ठेवत आहे दोन मिनिटांसाठी. तर याच्यावरचं मी आता झाकण काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही ते पाहू शकता की बघा सर्व एकजीव झालेलं आहे. तर तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता किंवा जर वेलची पूड टाकायची असेल तर सर्वात शेवटी टाका. तर मी याच्यामध्ये काहीच ड्रायफ्रूट्स नाही टाकणार, मला ओरिजिनल असाच Sheera खायचा आहे हापूस आंब्याचा. तर येथे पाहू शकता आपला जो मऊ असा आणि थोडा लुसलुशीत असा Sheera झालेला आहे. तर याच्यामध्ये मी फक्त केशर टाकलेले आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपला जो चॅनल आहे Swad Kitchenचा तर सबस्क्राईब करा, एक विनंती आहे चॅनलमध्ये सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना देखील शेअर करा आणि त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा आणि एक लाईक देखील करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.